नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुढीपाडवा आहे. याच दिवशी मराठी नवीन वर्षाला सुरुवात होत आहे आणि याच दिवशी सुरू होत आहे ती chaitra navratr. chaitra navratr म्हणलं की आपल्या कुलदेवीची, आपल्या कुल कुलस्वामिनीची सेवा, मान सन्मान, तिची कुलदेवतेची जास्तीत जास्त सेवा करण्याचा उत्सव म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. कुलदेवतेला अखंड दिवा लावणे तसेच घटस्थापना देखील तुम्ही त्या दिवशी करू शकता. पण घटस्थापना ही आपल्या आपापल्या परंपरेनुसार कोणी करतं कोणी करत नाही, त्यामुळे ते ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्या घरामध्ये, आपल्या वास्तूमध्ये आपली कुलदेवी, आपली कुलस्वामिनी ही सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. त्यामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीचे तत्व जागृत असते. त्या त्यामुळे तिथे हजारो लाखो पटीने या पृथ्वीवर देवीचे तत्व जागृत असते. त्यामुळे आपण जीही कोणती आपण सेवा करू त्याचं फळ आपल्याला दुप्पट पटीने मिळत असतं. त्यामुळे आपल्याला त्वरित मिळत त्याचं फळ मिळतं. आणि तुम्ही सर्व काही सेवा करता पण तुमच्याकडून तुमच्या कुलदेवतेची सेवा होत नाही तर तुम्हाला कोणत्याही सेवेचं फळ हवं तसं रिझल्ट तुम्हाला मिळत नाही. तर कोण की तुम्ही भरपूर सेवा करत आहात पण तुम्हाला तुमच्या सेवेचं हवं तसं रिझल्ट बघायला मिळत नाही किंवा बऱ्याच वेळाला भांडण तंटे होणं, मुलांचा जॉब न टिकणं, जॉब न मिळणं, संतान प्राप्ती न होणं, मुलामुलींचे विवाह न होणं, स्वतःचं घर न होणं, घरामध्ये धनधान्य बरकत न दिसणं, लक्ष्मी न टिकणं, अशा बऱ्याचशा संसारिक अडचणी असतात. त्यासाठी आपण खूप भटकतो. गुरुजींनी सांगितलेला हा तो उपाय, ही ती सेवा, असे बरेचसे सेवा करत करत उपाय करत करत असतो. पण सगळे सेवा उपाय आपण सगळं करून बघतो पण तुम्हाला रिझल्ट काही मिळत नाही, मार्ग काही मिळत नाही. तर तुम्ही नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये वर्षभर जी सेवा, जी कुलस्वामिनीची सेवा करून झाली नाही किंवा कुलस्वामिनीचा मान सन्मान तुमच्याकडून झाला नाही तर त्या सगळ्या गोष्टीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही करा आणि बघा तुमची जी सगळी अडलेली कामं आहेत ती आपोआप पूर्ण होऊ लागतील, मार्गी लागतील आणि तुमच्या कुलस्वामिनीची जी कृपा सगळ्या कुटुंबावर, घरावर कायम वर्षभर राहील. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही कुलदेवतेची मनापासून नऊ दिवस सेवा करा. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे, सगळ्या का काढलेली कामे, सगळ्या गोष्टी तुमच्या आपोआप सगळ्या मार्गी लागतील. त्यामुळे कुल तुमची कुल कुलस्वामिनीची तुमच्यावर कृपा होईल, तुमच्या सगळ्या कुटुंबावर, घरावर कायम आणि वर्षभर राहील. कुलस्वामिनीचा सर्वात प्रभावी सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ.
तुमची कोणतीही कुलदेवी असू दे, तुमची कोणतीही कुलस्वामिनी असू दे, तुमची कुलस्वामिनी ही कोल्हापूरची महालक्ष्मी असू दे किंवा तुळजापूरची तुळजाभवानी असू दे किंवा गडावरची सप्तशृंगी माता असू दे किंवा माहूरची रेणुका माता असू दे, तुमची कोणतीही कुलस्वामिनी असू दे, तुम्ही आवश्यक दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. यामुळे तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न होईल. तुमच्या घरामध्ये वाद वारंवार वाद होणे, त्याचबरोबर कोणतीही कामे वेळेत न होणे, मूल न होणे, लग्न न होणे असे अनेक कारणे असतील तर आवर्जून आवर्जून दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. यामुळे तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर कुलदेवीची कृपा प्राप्त होते. तर दुर्गा सप्तशतीचा पाठ या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये करायचा आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा कसा त्याची संपूर्ण माहिती आपण आता घेणार आहोत. दुर्गा सप्तशतीचा पाठ या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये जर आपण चौदा वेळा केलो यामुळे केलो तर यामुळे नवचंडी केल्याचे पुण्य फळ आपल्याला प्राप्त होते, ते आपल्याला मिळत असते. एरवी बघा, नवचंडिका करायची म्हणले तर आपल्याला पन्नास साठ हजार रुपये खर्च येतो. तो बऱ्याच वेळेला आपल्याला परवडत नाही किंवा तो करणं शक्य होत नाही. अशा वेळी नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचा चौदा पाठ आहे, चौदा ते आवर्जून करायचे आहेत. हा पाठ कोणीही करू शकतं, महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी कोणीही पाठ करू शकतात. यासाठी कोणतंही बंधन नाही, कोणतेही नियम अटी नाही आहेत. तुमच्या कुटुंबातील घरातल्या एका व्यक्तीने जरी दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ या नऊ दिवसामध्ये केले तर याचा जो फायदा आहे, ज्याचा जो पुण्यफळ आहे ते संपूर्ण घरातल्या सर्व सर्व सदस्यांना मिळणार आहे. त्यामुळे आवर्जून आवर्जून चौदा पाठ करण्याचा प्रयत्न करा. दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ या नऊ दिवसामध्ये करायचे आहेत. न नऊ दिवसामध्ये चौदा पाठ कर केले तर नऊ चंडिका केल्याचं पुण्यफळ मिळत असतं. त्यामुळे आवर्जून चौदा पाठ करण्याचा प्रयत्न करा.
पण दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ कोणता वाचावा हा सगळ्यांना प्रश्न पडतो.
बघा, बाहेर मार्केटमध्ये तुम्हाला जो कोणता ग्रंथ मिळतो तो वाचला तरी सुद्धा चालतो किंवा तुमच्याकडे स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये दुर्गा सप्तशतीचा जो ग्रंथ मिळतो तो वाचला तरी चालेल. या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ नवरात करायचे आहे. या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ करायचे असतील तर सुरुवात कशी करायची आपण बनवू बघूया. या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ करायचे असतील तर पहिल्या दिवशी म्हणजे चैत्र नवरात्रीचे पहिल्या माळ पहिली माळ जी गुढीपाडव्याच्या दिवशी येते त्या दिवशी तुम्ही एक पाठ करू शकता. पण तुम्हाला जे शक्य नसेल तर तुम्ही दोन दिवसांनी सुरुवात केली तरी चालेल. तुमच्याकडे घटस्थापना वगैरे असेल तर तो पूर्णावरणाचा स्वयंपाक वगैरे असेल तर त्याचबरोबर गुढी उभारायची असते, त्यामुळे या दिवशी दोन पाठ करणे शक्य होत नाही. जर शक्य असेल तर तुम्ही करू शकता. जर दोन पाठ या दिवशी करणं शक्य नसेल तर मग तुम्ही एक पाठ करू शकता. दुसऱ्या दिवशीच्या दुसऱ्या माळेला दोन पाठ करू शकता. तिसऱ्या दिवशीच्या तिसऱ्या माळेला दोन पाठ करू शकता. त्याचबरोबर चौथ्या दिवशीच्या चौथ्या माळेला दोन पाठ, पाचव्या दिवशीच्या पाचव्या माळेला दोन पाठ, सहाव्या दिवशीच्या सहाव्या माळेला एक पाठ करायचा आहे. जर तुम्ही पाडव्याच्या दिवशी एक पाठ केला असेल किंवा केलाच नसेल तर सहाव्या दिवशी तुम्ही दोन पाठ करायचा आहे. परत सातव्या दिवशीच्या माळेला दोन पाठ करायचे आहेत. तसेच सहाव्या माळेला दोन पाठ करायचे आहेत. आठव्या दिवशीच्या माळेला दोन पाठ करायचे. दुर्गा सप्तशतीचे असे पाठ करायचे आहेत. असे जर तुम्ही रोज पाठ केले तर तुमचे चौदा पाठ या आठ दिवसांमध्ये होतून होऊन जातील. आता तुम्ही म्हणाल की तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की नवरात्रीचे नऊ दिवस आहेत आणि मी तर तुम्हाला आठ दिवसांमध्ये चौदा पाठ पूर्ण करायला सांगत आहे. आठ दिवसांमध्ये चौदा पाठ कसे करायचे कसे करायचे आहे असं का सांगत आहे असं वाटत असं मनात प्रश्न निर्माण झाला असेल. कारण की यंदाची जी नवरात्र आहे ती तीस मार्च दोन हजार पंचवीस ला chaitra navratr ही सुरू होत आहे आणि सहा एप्रिल दोन हजार पंचवीस ला ही chaitra navratr रवि रविवारी संपत समाप्त होत आहे. त्यामुळे यावर्षी दुसऱ्या व तिसऱ्या माळा एकत्र आल्यामुळे chaitra navratr जी आहे ती आठ दिवसांची चाललेली आहे. म्हणून आपल्याला आठ दिवसांमध्येच दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ करायचे आहे. आता मी तुम्हाला सांगितले आज दोन पाठ करा, दुसऱ्या दिवशी एक पाठ करा. मी सांगितले त्या पद्धतीने तुम्ही पाठ केले असं करा केलं पाहिजे असंच काही नाही. तर तुम्हाला पहिल्या दिवशी दोन पाठ करू शकता, एक पाठ करू शकता किंवा दुसऱ्या दिवशी एक पाठ वाचलं तरी चालेल किंवा दुसऱ्या दिवशी तीन पाठ केलं तरी चालेल. तुम्हाला पाडव्याच दिवशी पाठ करायला सुरुवात केलीच पाहिजे असं पण काही नाही. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये चौदा पाठ केले तरी चालतील. तुम्हाला सहाव्या दिवशीची सा एक पाठ करायला सांगितले आहे, त्या दिवशी तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही दोन करू शकता, तीन देखील पाठ करू शकता. असं काही नाही याच दिवशी इतके पाठ केले पाहिजे, पण किमान रोज एक पाठ तरी केलंच पाहिजे इतकंच आहे. तुम्हाला रोज किती पाठ करायला जमतील ते पाठ पूर्ण करायला जमतील तसे तुम्ही पाठ वाचलं तरी चालेल. तुम्ही ज्या दिवशी पाठ करण्यासाठी संकल्प करताय त्या दिवसापासून नऊ दिवसापर्यंत खंड न पडता पाठ होणं आवश्यक आहे. तुम्हाला नवव्या माळेला तुमची एक पाठ राहायला उरलेली पाहिजे इतकंच. आणि चौदा पाठाचे नवचंडिका पाठाची समाप्त जी आहे, उद्यापन जे आहे ते तुम्हाला करायचं आहे. या पद्धतीनं तुम्ही चौदा पाठ करायचे आहेत.
आता तुम्हाला या नवरात्रीमध्ये चौदा पाठ करणं शक्य झालं नाही, जर तुम्हाला चौदा पाठ करायचे नाही, ते होत नसेल तर तुम्ही रोज एक पाठ या पद्धतीने सुद्धा नऊ दिवसाचे नऊ पाठ करून, दुर्गा सप्तशतीचे नऊ पाठ करून तुम्ही कुलदेवीची सेवा करू शकता. रोज एक पाठ करणं तुम्हाला शक्य नसेल तर या नऊ दिवसामध्ये एक एक पान तरी तुम्ही, एक अध्याय तरी तुम्ही क पठण करू शकता. पण या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये एक पाठ करायचा असेल तर आता तुम्हाला या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचे
अध्याय कसे पठण करायचे बघूया.
दुर्गा सप्तशतीमध्ये एकूण तेरा अध्याय आहेत. तर तुम्ही काय करू शकता, पहिल्या दिवशी पहिला अध्याय वाचू शकता, दुसऱ्या दिवशी दोन अध्याय वाचू शकता, तिसऱ्या दिवशी दोन अध्याय, चौथ्या दिवशी दोन अध्याय, पाचव्या दिवशी दोन अध्याय, सहाव्या दिवशी एक अध्याय, सातव्या दिवशी एक अध्याय आणि आठव्या दिवशी दोन अध्याय. अशा तुम अशा पद्धतीने तुम्ही या आठ दिवसांमध्ये तुमचे तेरा अध्याय जे आहे ते पूर्ण करू शकता. म्हणजेच नऊ दिवसांमध्ये तुमच्या दुर्गा सप्तशतीचा एक पाठ पूर्ण होऊ शकतो. आता बघा, दुर्गा सप्तशतीला पहिल्या दिवशी आपण सुरुवात करणार आहोत. तर तुम्ही तर तुम्ही त्या दिवशी घटस्थापना करून त्या दिवशी एक अध्याय संकल्प करून करायचा आहे, सुरुवात करायची आहे. पण ज्यांना शक्य झालं नाही, ज्यांच्या अडीअडचणीमुळे किंवा काही असल्यामुळे कारणांमुळे ते केलं नसेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी ही पाठाला सुरुवात करू शकता. पण त्याचबरोबर तुम्ही संकल्प करून करणार असाल तर संकल्प कसा करायचा तो देखील आपण पाहणार आहोत. संकल्प करण्यासाठी फूल, तांदूळ, हळद, कुंकू घेऊन बसायचं आहे. त्याचबरोबर एक तांबण, एक पळी आणि वाटीत पा थोडं पाणी घेऊन बसायचं आहे. तळ हातावर डाव्या हाताने उजव्या हाताच्या तळ हातावर एका पळीने पाणी घेऊन ओम केशवाय नमा म्हणून ते पाणी प्यायचं आहे. परत दुसरी पळी पाणी तळ उजव्या हाताच्या तळ हातावर घेऊन ओम माधवाय नमा म्हणून ते पाणी प्यायचं आहे. पुन्हा तिसऱ्यांदा तिसरी पळी घेऊन ओम नारायणा नमा म्हणून ते पाणी प्यायचं आहे. पुन्हा परत डाव्या हातावर डाव्या हाताने उजव्या हातावर प उजव्या तळहातावर पळीने पाणी घेऊन ओम गोविंदाय नमा म्हणून ते पाणी तामणात सोडायचं आहे. परत पुन्हा ओम गोविंदाय नमा म्हणून पुन्हा पाणी सोडायचं आहे. असं ते पाणी तामणात सोडायचं आहे. त्यानंतर आपल्या उजव्या त्यानंतर उजव्या हातात थोडं पाणी, तांदूळ, अखंड अखंड तांदूळ, हळद कुंकू, त्याचबरोबर एक फूल घेऊन दोन्ही हात जोडून आपण संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी दोन्ही हात जोडायचे आहे आणि प्रथमतः आपल्या सग सगळ्या देवी देवतांना नमस्कार करायचा आहे. आपलं गोत्र सांगायचं आहे, आपलं नाव सांगायचं आहे, आपली गाव आपलं गाव सांगायचं आहे.
आपल्या मनातली जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे. मग आपण जो जी इच्छा आहे ती सांगायची आहे. मग आपण जो संकल्प करणार आहोत त्या संकल्प सांग सांगायचा आहे आणि आपल्या देव इष्टदेवाला, आपल्या स्वामींना प्रार्थना करायची की ही ही इच्छा माझी पूर्ण व्हावी यासाठी मी हे व्रत करत आहे म्हणून संकल्प करत आहे म्हणून प्रार्थना करायची आहे आणि ते पाणी तामणात सोडायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही संकल्प करायचा आहे. आता तुम्ही हा संकल्प केल्यानंतर त्या दिवशी जर तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करणार असाल तर तो दिवा प्रज्वलित करून या सेवेला सुरुवात करायची आहे. आता संकल्प झाला, संकल्पामध्ये तुम्ही किती पाठ करणार आहात, सगळी इच्छा सांगून झाली. जेवढं पाठ करायचं बोललं आहे ते करायचं आहे. या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये पाठ करत असताना मध्ये हे पाठ जरी करत नसाल किंवा हे जर पाठ करत असाल किंवा नसाल तरीही तुम्ही तरीही तुम्हाला ते ब्रह्मचर्याचं व्रताचं पालन करा करायचं आहे. आणि या नऊ दिवसामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. या नऊ दिवसामध्ये घरामध्ये नॉनव्हेज खायचं नाही, नॉनव्हेज बनवायचं सुद्धा नाही. या नऊ दिवसामध्ये परान्न सुद्धा घ्यायचं नाही. दुसऱ्याच्या घरचं कोणीही असो, नणंद असो, आपले काका काकू कोणीही असो, त्यांच्या घरचं अन्न घ्यायचं नाही. या नऊ दिवसामध्ये घराला कुलूप लावून कुठेही जायचं नाही. गावाला वगैरे वेशीच्या बाहेर जायचं जाऊ शकता, पण तुम्ही आज सकाळी गेला आणि संध्याकाळी तिन्हीसांच्या वेळेला आलं तरी चालेल, पण घरा संध्याकाळच्या वेळेस घरा घराला आपल्या कुलूप असता का असू नये. त्याचबरोबर तुम्ही त्याच त्याचबरोबर या नऊ दिवसामध्ये आपल्याला जे जितकं होईल तितकं ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. जर तुम्ही संकल्पयुक्त करत असाल तर तुम्ही गावाला वेशीच्या बाहेर जाऊ नये. तुम्ही म्हणाल मी जॉब करते, ऑफिसला जावं लागतं, मग ते कुलूप घालावं लागतं, तसं चालतं. तुम्ही सकाळी ऑफिसला जाता आणि संध्याकाळी ऑफिसमधून येता असं चालतं. पण चोवीस तास दोन दोन दिवस आपण एक एक दिवस एक एक वेळी चोवीस तास बाहेर जातो, तसं जाऊ नका. कारण या नऊ दिवसामध्ये आपल्या कुलदेवीची, आपल्या कुलस्वामिनीच्या आपल्या घरांमध्ये सूक्ष्म स्वरूपात वास होत असतो. दुर्गा सप्तशतीचा पाठ करताना तुमचं आसन हे नेहमी एकच ठेवावे. न नऊ दिवस आसन हे एकच वापरावं. तुम्ही वाचन करण्यापूर्वी तुमची जागा दे वाचन करण्याची जागा देखील तुमची एकच असावी. जे जिथे आपण पहिल्या दिवशी वाचन करण्यासाठी बसलेले असते त्याच ठिकाणी पुढचे नऊ दिवस पूर्ण नऊ दिवस वाचन करायचं आहे. तुमच्याकडे चैत्र नवरात्रीमध्ये उपवास करण्याची पद्धत असेल तर तुम्ही उपवास देखील करू शकता. उपवास नसतील तर कमीत कमी कांदा लसूण यांचं जेवण, कांदा लसूण विरहित जेवण करायचं आहे.
वरण भात भाजी पोळी ते सुद्धा खाऊ खाऊ शकता. तुम्ही दोन वेळा नॉर्मल जेवण जेवू शकता. नाश्ता करत करत असाल तर तुम्ही ते करू शकता, त्याला काहीच प्रॉब्लेम नाही. यासाठी तुम्हाला उपवास धरावा असं काही नाही. दुर्गा सप्तशतीचा पाठ करताना तुम्ही उपवास करावा असं काही नाही. सकाळी जेवणाच्या अगोदर वाचलं वाचला तर अतिशय उत्तम. सकाळी जेवणाच्या आधी वाचला तर अतिशय उत्तम आहे. जेवणाच्या अगोदर वाचणं शक्य नसेल तर तुम्ही जेवण झाल्यानंतर एखादा तास थांबून मग वाचन करा करावं. आता जेवण झालं आणि तुम्ही वाचायला बसला असं कधीच करू नये. त्यानंतर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ सकाळी केला तर उत्तमच असेल, पण संध्याकाळपर्यंत तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्हाला जमेल तेव्हा दुर्गा सप्तशतीचा तुम्ही पाठ करू शकता. अगदी तुम्ही बारा ते साडेबारा या वेळेतसुद्धा तुम्ही पाठ करू शकता. त्या दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्यासाठी या कोणत्याही वेळेचं बंधन नाही, पण शक्यतो सकाळीच केलेलं अतिशय उत्तम. जेव्हा पाठ करायला बसलो असतो तेव्हा एकच जागे एक एकदा पाठ करायला बसल्यानंतर तो संपूर्ण पाठ होईपर्यंत उठायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही. पहिल्या अध्यायापासून ते तेराव्या अध्यायापर्यंत पाठन करायचं आहे. जर आपण संकल्प जर आपण संकल्पयुक्त पठण करत असाल तर तुम्ही कोणाशी मध्ये बोलायचं नाही, एका जागेवरून मध्ये उठायचं नाही. पहिल्या अध्यायापासून तेराव्या अध्यायापर्यंत पठण करणे या यालाच म्हटलं जातं की दुर्गा सप्तशतीचा एक पाठ किंवा दुर्गा सप्तशतीचे एक एक पारायण. आता तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे एक पाठ करायचं असेल तर रोज रोज एक रो एक पाठ करायचा असेल किंवा रोज एक अध्याय वाचायचा असेल किंवा दोन वाचायचे असतील, ते काही तुम तुम्हाला जी काही तुम्हाला तुमची सेवा करायची असेल, जी सुरुवात करायची असेल ती कोणती कुठून करायची आहे त्याविषयी आपण आता जाणून घ्यायची आहे. आपण पहिल्या दिवशी संकल्प केल्यानंतर
केल्यानंतर प्रथमतः एक नवार्ण मंत्र म्हणायचा आहे. सर्वप्रथम त्या ग्रंथाला हळद कुंकू लावायचं आहे, पुष्पार्पण करायचं आहे, देवासमोर दिवा धूप उदबत्ती लावायचा आहे आणि नमस्कार करून प्रार्थना करायची आहे. त्यानंतर पाठाला सुरुवात करायची आहे.
बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की डायरेक्ट अध्याय वाचायचे की त्या अगोदर जे स्तोत्र वगैरे काय वगैरे देव्या कवच वगैरे सगळं आहे ते वाचायचं असतं का? तर पहिल्या दिवशी बघा, मी तर माझं सांगते, पहिल्या दिवशी मी दे
मी प्रथमतः ए ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा एक माळ जप करते. त्यानंतर
दुर्गा सप्तशतीचा प्रार्थना, अवतरणिका, पाठविधी, मंगलाचरण, श्री दुर्गाष्टोत्तर नाम स्तोत्र, देव्या कवच,
रात्रीसूक्त स्तोत्र वगैरे जे सुरुवातीला आहेत स्तोत्र वगैरे आहे ते सगळं मी वाचते. मग पूर्ण पाठ वाचते, म्हणजे एक ते तेरा अध्यायांचं पठण करते.
मग त्यानंतर तंत्रोक्त देवी सूक्त आणि प्रधानिक रहस्य व त्याचबरोबर वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य, देव्यापराध क्षमापण स्तोत्र हे देखील मी वाचते.
हे झालं माझं पहिल्या दिवशीचं आणि पहिल्या दिवशीचं पा पाठ पठण करते. मग दुसऱ्या दिवशी मी दुसऱ्या दिवसाच्या दुसऱ्या माळेपासून मी रोज डायरेक्ट एक देव्या कवचपासून वाचायला सुरुवात करते आणि संपूर्ण पाठ पठण करते. दुसऱ्या दिवशीच्या देव्या कवचपासून दुसऱ्या प माळेच्या सुरुवातीला प्रथम मी ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचै या मंत्राचा एक माळ जप करते, जो की नवार्णव मंत्र आहे, जो कुलदेवीचा मंत्र आहे, याची मी एक माळ जप करते. मग देव्या पासून अध्यायाला वाचनाला सुरुवात करते. ही झाली माझी पद्धत, असं मी सुरुवात करते.
ती माझी पद्धत आहे, मी त्या पद्धतीने करते, तुम्ही त्याच पद्धतीने करावं असं काही नाही. पण खऱ्या अर्थाने वाचायचं असेल तुम्ही दिवसाचे दोन पाठ करा, दोन पारायण करा किंवा एक पाठ करा. का काहीही करत असताना तुम्ही दिवसाची सुरुवात ही ही श्री दुर्गा सप्तशतीची प्रार्थना करून करायची आहे. त्यानंतर अथ देव्या कवच म्हणायचं आहे आणि त्यानंतर मग अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र, रात्री सूक्त, मग एक ते तेरा अध्याय वाचायचे आहे. त्यानंतर जे तंत्रोक्त देवी सूक्त आहे, प्रधानिक रहस्य आहे, वैकृतिक रहस्य आहे, मूर्ती रहस्य आहे, देव्यापराध क्षमापण स्तोत्र आहे, हे देखील वाचायचं आहे. देव्यापराध क्षमापण स्तोत्र इथंपर्यंत ही ती शेवटची प्रार्थना आहे, तिथपर्यंत सगळं वाचायचं आहे, ते संपूर्ण पुस्तक वाचायचं आहे. बाकी मग तुम्हाला इतका वेळ नसेल, इतकं शक्य वाचणं शक्य नसेल तर तर मी ज्या पद्धतीने वाचन करते तसं देखील तुम्ही करू शकता. पहिल्या दिवशी देव्या कवच देव्या कवच वाचायचं, त्यानंतर दुर्गा सप्तशतीचे एक ते तेरा अध्याय वाचायचे, त्यानंतर क्षमापण स्तोत्र वाचायचं. मी मी माझ्या पद्धतीने असं मी माझ्या पद्धतीने असं वाचते. तुम्हाला कसं जमेल तसं तुम्ही वाचन करू शकता. आणि शेवटी भाव महत्त्वाचा आहे. काही न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं ब बरं. जर तुम्हाला सगळं करणं शक्य असेल तर तुम्ही सगळं करू शकता. जर तुम्हाला सगळं वाचणं शक्य नसेल तर माझ्यासारखं पहिल्या दिवशी सगळं वाचायचं आणि दुसऱ्या दिवसापासून डायरेक्ट देव्या कवच आणि अध्यायसुद्धा अध्यायापासून चालू करायचं आणि आवर्जून दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला सुरुवात करायची. आणि पाठ झाल्यानंतर नवार्णव मंत्र जो आहे त्याची एक माळ करायची आहे, ती आवर्जून करा. म्हणजे नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये कुलस्वामिनीची आपली सेवा, दुर्गा सप्तशतीचा पाठसुद्धा होऊन जाईल आणि दुर्गा सप्तशतीचा जो न नवार्णव मंत्र आहे तो देखील त्याची देखील सेवा होईल. या नऊ दिवसामध्ये
जितकी होईल तितकी सेवा करा, जितकं होईल तितकं नवार्णव मंत्राचा जप करा.
आणि पाठ कंप्लीट करा. पाठ झाल्यानंतर पाठ झाल्यानंतर परत देवीला नमस्कार करायचा आहे, त्या ग्रंथाला नमस्कार करायचा आहे, हळद कुंकू वगैरे व्हायचा आहे आणि काहीतरी गोडाचा पदार्थ करायचा आहे. दूध किंवा साखर असेल तरी चालेल, एखादा पेढा, फळ, कोणताही पदार्थ असेल तरी चालेल. कोणतं तुम्ही गोडाधोडाचं नैवेद्य केला असेल तर त्या ग्रंथाला, त्या पोथीला दाखवायचं आहे. आणि त्यानंतर आपण आपण जे आसन घे ग्रहण केलं ते आसन सोडायचं आहे, तोपर्यंत ते आसनावरून उठायचं नाही, असं हे पाठ करायचं आहे. आता उद्यापन जे आहे ते यंदा नवरात्र जी आहे ती आठ दिवसांची आहे. सहा तारखेला नवरात्र संपत आहे. तर या सहा तारखेला दुर्गा सप्तशतीचे जे पाठ केले असतील तर त्याचं उद्यापन करायचं आहे. उद्यापन कसं करायचं? शेवटचा जो जो म्हणजे शेवटच्या दिवशी एक पाठ किंवा दोन पाठ जे काही उरलेले असतील ते जे काय अध्याय वाचत असाल ते काही संकल्पयुक्त चालू केला असेल ते राहिलेले असतील ते वाचून घ्यायचे आणि मग त्याच्यानंतर श्री ग्रंथाची पूजा करायची आहे. ग्रंथाची पूजा हळद कुंकू लावून पूजा करायची आहे, पुष्प अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे, दीप धूप लावायचा आहे. सगळं झाल्यानंतर मग पूजा झाल्यानंतर हवन करायचं आहे आणि या दिवशी कुलदेवीचा मान सन्मान करायचा आहे, म्हणजेच पूर्णावरणाचा स्वयंपाक वगैरे करायचा असतो, त्याचं नैवेद्य दाखवायचं आणि त्यानंतर मग आरती वगैरे आपण सगळं करून मग हवन करायचं आहे. या पद्धतीनं उद्यापन करायचं आहे. आणि या दिवशी कणकेचे दिवे केले जातात. त्यांनी देवीचा घट, ज्यांनी देवीचा घट बसवलेला ज्यांनी देवीचा घट बसवलेला असेल किंवा नसेल त्यांनी कणकेचे या दिवशी कणकेचे दिवे केले जातात. त्यांनी देवीला आरती केली जाते. कणकेच्या दिव्याने तुम्ही घट बसवलेला असू दे किंवा नसू दे, देवीची आरती केली तरी अतिशय उत्तम. तुमची जी इच्छा असेल, जर इच्छा असेल तर तुम्ही घट जरी बसवत नसाल तरी पूर्णावरणाचा स्वयंपाक करून ग्रंथाला नैवेद्य दाखवू शकता आणि आरती वगैरे करून होम हवन करून उद्यापन केलं तरी चालेल.
दुर्गा सप्तशतीच्या पाठाची संपूर्ण माहिती मी आता दिलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Please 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 like, share, subscribe करा.